रानात सकाळ सकाळ झाली सगळी काम म्हणल्यावर म्हणलं चला आता रानात जरा एक याडा हाणून घेऊया म्हणून आली बघा रानात. जरा रानात आलं म्हणजे बरं वाटतं, तेवढंच मन शांत होतं म्हणून आली रानात. कोणाचं एक नक दोन नग म्हणलं चला जरा रानातनं जाऊन मग कंड यावा याडा घालून शिना म्हणून आली बघा रानात. मका आली बऱ्यापैकी, जरा पाणी कमी पडायला लागले आता. नळाला येईल म्हणते ती, मग कवा यायचं नळाला पाणी आणि कवा आपण द्यायचं. तेवढंच एक दोन एक दोन सारं होते त्या दिवसाला, तेवढंच घ्यायचं भिजवून शिना. काय चार पुतळे तेवढीच झाली तर होईल की टेका. वाटतंय काय तर केल्यावर काय तर उभा राहतं म्हणून माणूस करतं काय ना काय. पोरं गेली ती शाळेला, आज सकाळची शाळा, शनिवार आज. यायची 12-1 वाजते ती, भरवूनच येते ती बघा. सायकल नाही एक तर जायचं 2-3 किलोमीटर यायचं चालत, दमते ती जाऊन येऊन शिना. आल्यावर पण गप बसत नाही ती, ही कर ती कर काय ना काय चालूच असते त्यांचं, शांत म्हणून बसत नाही ती. ऊन तर मुलकाचं पडायला लागले, चिमण्यांचा कालवा उठलाय. तर मित्रांनो कसं आहे तुम्ही कसं नाही, आमचं तर तुम्हाला माहीतच आहे. पण कसं असतं माहिती आहे का, जरा काय ना काय ते काढून टाकावं लागतं डोक्यातनं, तीच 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 घेऊन बसून नाही चालत. म्हणून आली रानात. रानात तर आपल्याला कोण निघून जा म्हणणार नाही, घरात नाही निघून जा म्हणते, रानातनं कोण म्हणणार आहे? आणि कोणाचं एवढे ताकद आहे रानात निघून जा म्हणायची, घरातनं जा म्हणते ती व. काय करायचं सांगा, खरं कुणाला वाटत नाही. किती पण जीव तोडून सांगा, जीव तोडून बोला, खरं कोणाला वाटणार नाही. खरं फक्त ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळते, त्यालाच माहीत असते काय आहे काय नाही, ती कुठल्या संकटात आहे. पण अजून असा विचार करते, आपला नवरा एक भटकला म्हणून आपण पण भटकून चालत नाही, असा पण विचार करते. माया पण येते, पण ती बोलायला लागल्यावर त्यांना उलट उत्तर देणं चुकतंय माझं पण. पण ती बोलते तर तसं तर मी तर काय करणार. जेवत नाही तर बोलत नाही तर, कपडे पण त्यांची ती धुत्यात, त्यांचं काय चाललंय मला पण काय कळेना, खरंच काय कळेना. किती बोलण्याचा प्रयत्न चांगला केला तरी त्यांच्या तोंडातनं वाईटच येतंय. पण येऊ द्या, जरा शांत बसून शांत विचार करून बघू काय होतंय काय नाही. ती लयच आपण पण बोलायचं त्यांनी पण बोलायचं, ती कुठं तर शेवटच्या टप्प्याला जातात, त्यामुळं शांत कुठं तर बसावं लागतंय. कारण की दाद्या लय रडलं रात्री. म्हणला तुमचं काय कळ नाही, म्हणला तुमचं सारखं नाही, दोघाचं नाही, कशावरून ना कशावरून भांडणं असते ती. मग विचार केला, आज आपला नवरा जर आपल्याला बोलतोय तर बोलू द्या म्हणलं, आपण गप बसूया. कारण की आता लेकराला कळतंय आपल्या, कारण की आमच्या दोघाची भांडणं चालू झाली, तोंडान तोंड वाढतच जातंय. ती लेकरं विचार करते, ती एकामेकाच्या तोंडाकडे बघते, ती गप बसते, ती रडते, ती आपल्यामुळं आपल्या लेकरास ते पण ताप होतो. ह्याचा पण मी विचार करते की, पण ह्यानी करत नाही. तर ह्यांनी फाडदिशी म्हणतात माया तोंडापुढनं जा. ही का करत्यात असं का वागत्यात ही काय माहीत नाही. कधीसुद्धा असं करत नव्हतं ह्यांनी, कधीच करत नव्हतं, कधी असं बोलत नव्हतं लेकरांना. आता तरी बरं मला ना नीट बोलू द्या, पण आता लेकरासनी तर नीटनीटकं बघत्यात बोलत्यात, बसा म्हणत्यात, जवळ घेत्यात. तेवढं जरी मी बघितलं तर मला बरं वाटतंय. मला किती पण होऊ द्या मला इकडं त्रास हो, पण माझ्या काळजांचं घड माझं लेकरं ती सुखात आनंदात असली बास, मला काय सुद्धा नाही. शाळेत जरी गेलं येते ती घरी काय होतंय काय की, अजून त्यांच्या दोघांची भांडणं होते ती काय की असं त्यांना वाटतंय. आई येते शाळा सुटली की पळतच येते ती. आलं की जर मी घरी नसली त्यांना माहीत आहे मी रानात असती, गवात काढत असती, कुठं जात नाही. मग आलं की दप्तर ती दरवाजा पण उघडत नाही, ती दारात दप्तर टाकते ती की पळत खाली येते ती. नाही दिसना मकत नाही की बांधार उभा राहून हाका मारते ती. म्हणजे बघा भ्या माणसाला किती वाईट आहे, किती वाईट आहे भ्या. आता मम्मी जर कुठे गेली तर परत काय करत असा विचार त्यांच्या मनात येत असणार आहे. त्यामुळे तर त्या भ्यापोटी खाली येते ती पोरं. त्याला रात्री सांगितलंय, पप्पा जर काय नाही बोललं तर मी पप्पाला एक शब्द सुद्धा बोलत नाही. त्यांनी नाही काय वाईट बोलल्यावर मी तर कशाला त्यांना बोलते म्हणलं. तर ती म्हणतो पप्पानं काय पण बोलू दे, तू बोलू नको. म्हणजे त्या लेकरासने आईबाप भांडते ती ही कळतंय, पण आईबापा एकामेकापासून लांब जाऊ नये ही पण त्यांच्या डोक्यात आहे. कारण की त्यांना माहीत आहे 8-10 दिवस बाप नव्हता त्यावेळेस त्यांना काय वाटत होतं. अक्षरशः पोरं रातची जर उठली तर त्या हातरुणाकडे बघायची, पप्पा नाही जवळ घेतलेलं झोपलेलं तसंच त्यांना आठवायचं. म्हणून ती म्हणतो मम्मी पप्पाला तेवढं काय म्हणू नको, तू अजून काय तर म्हणली की पप्पा अजून जातेला निघून शिना. म्हणजे मम्मीलाच कुठं जागा नाही, खरंच कुठं जागा नाही मम्मीला. मम्मीचं एकच काम आहे, स्वयंपाक करायचं, धुणं धुवायचं, गुरं बघायची, घरातलं सगळं नीटनेटकं करायचं, नको पाहिजेल जी पाहिजेल ती बघायचं, हवं म्हणजे त्यांना जी काय हवं आहे ते सगळं त्यांना द्यायचं. आणि ती जर एखाद्या टायमाला एक दोन शब्द बोलले, तिला त्रास पडला, तिच्याकडनं जरी काय चुकलं नसलं आणि बिनचुकीचं जर तिला बोलत असली आणि जरी ती काय बोलली की लगी बोलती. म्हणजे आईची काहीच नाही. आई पाहिजे की त्यांना, नाही म्हणजे नाही असं नाही, आई पाहिजे. आई चहाच्या टायमाला, दुधाच्या टायमाला, नाश्त्याच्या टायमाला चांगल्या चपात्या, कालवण, चांगलं चांगलं खायला आई पाहिजे त्यांना. आणि पापा पण पाहिजे असं मला वाटतंय, त्यांच्या बोलण्यावरनं सांगते. पण अजून विचार केलाय वाटतंय त्यांना काय तर थोडी होईना माया असेल का नसेल, थोडी का होईना माया असणार आहे. आज लेकरं आहे ती माझंच काय प्रत्येकाचं आहे. आपण आपले आईबाप सोडून येतो कोणासाठी? नवऱ्यासाठी. आपलं भाव, आपलं घर, सगळं काय आपण सोडून येतो फक्त आपल्या नवऱ्यासाठी. आणि हिथं आल्यावर आपला नवरा काय म्हणतो? निघून जा तुझ्या बापापाशी, आईपाशी. लिकीला कुठंच जागा नाही, कुठंच नाही जागा तिला. आईबापाच्या महागारी भाव चांगला असलं तर माहेरात जागा आहे. इथं नवऱ्याच्या घरी नवरा चांगला असला तर जागा आहे, नाहीतर तिला जागा नाही. मग तिनं तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तिनं काय तर का होईना तिच्या जीवासाठी तिनं केलं पाहिजे, दुसऱ्यासाठी नाही, तिच्या स्वतःसाठी. ती आई सकाळचं लवकर उठून सगळं करते, ती बायको सगळं तुमचं हवं नाही ते सगळं बघते, आणि त्याच बायकोला तुम्ही म्हणता निघून जा. त्या बायकोला रडवता, बोलता, असं काय शब्द बोलता की तिच्या काळजाला असं लागून जावं. ते बाण कसं आणते ते लागते, लागतो बाण, तसा शब्दाचं बाण सोडता तुम्ही. अजून बाया बोलल्या की बाया लय आगाव आहे त्या, बाया खरं बोलले की आगाव आहे त्या. आणि बायाने तुमचं सगळं गप बसून सगळं जर गप घोटलं की मग बाया चांगल्या आहेत त्या. म्हणजे तुमचं बाहेर आणल्यावर कडू आणि गपचिप गिळले की मग चांगले वय. वा न्याय तुमचा. असू द्या, तुमच्या पोरांसाठी बसती गप.